प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास चिकन, अर्धा किलो चिकन स्वच्छ पाण्यानं धुतलं आहे. या अर्धा किलो चिकनची भाजी मी तुम्हाला पातळ रशाची भाजी सुंदर करून दाखवणार आहे. त्याला काय काय साहित्य लागतं हे बघा. कांदा भाजला, याच्यात लसूण आहे, अद्रक आहे, हरभऱ्याची डाळ भाजून घेतली आणि मग धना पावडर, जिरा पावडर, हे मीठ, धना पावडर, जिरा पावडर, मीठ, हळद, काळा मसाला, लाल मसाला, लाल तिखट, इतकं साहित्य लागतं. आता हे कसं करता, अगदी मी 15 मिनिटात तुम्हाला ही भाजी अगदी चटकदार करून दाखव. आता गॅस पेटवला आहे मी. आता एक पळी तेल टाकायचं, हे एक पळीभर तेल टाकायचं. तेल कडकड होऊ द्यायचं. तेल कडकड झालं मग हळूच हे अर्धा किलो मटण सोडायचं. त्याच्यात थोडं तेल तापलं की अर्धा किलो मटण सोडायचं. बघ, अर्धा किलो मटण सोडलं, थोडा कमी गॅस करायचा. सोडलं ना, मग आता याच्यात काय करायचं, धना अगोदर तिखट टाकायचं, एक चमचा, एक चमचा तिखट, अर्धा चमचा काळा मसाला आणि गॅस कमी, अर्धा चमचा काळा मसाला, मीठ एक चमचा मीठ, किंवा भाजीला नंतर टाकता येईल, पण ही पीस शिजवताना सुद्धा तिखट, काळा मसाला, मीठ, हळद, धना पावडर, धना पावडर, मसाल्याची, जिरा पावडर. आणि पण हे शिजवताना आपण काय टाकलं, फक्त एक पळी तेल, एक पळी तेल टाकलं आणि त्यात थोडं तिखट, हळद, मीठ आणि मग हे काय करायचं, शिजू द्यायचं. 10-15 मिनिट शिजू द्यायचं. मी तोवर मसाला तयार करते आणि मसाला तयार करते तोपर्यंत हे शिजून जाईल. कसं शिजेल तर बघा. हे शिजायकरता मी एवढं पातेलभर उकळतं पाणी घेतलं आहे. हे उकळतं पाणी हे याच्यात सोडून द्यायचं.
म्हणजे ते बरोबर शिजेल. ह्या एवढ्या पाण्यामध्ये शिजू द्यायचं त्याला, असं शिजू द्यायचं. उकळतं पाणी टाकायचं म्हणजे लवकर पाण्याला उकळी येते. हे आपण तिखट, हळद, मीठ, थोडा काळा मसाला का टाकतो, तर आपली ही जी चिकनची बोटी असते त्याच्यामध्ये सुद्धा हे मसाला आणि ते मुरायला पाहिजे, म्हणून हळद, तिखट, काळा मसाला आणि मीठ टाकतो. आणि हे आता शिजू द्यायचं. हे शिजायला लागलं, हे शिजू द्यायचं 10-15 मिनिट. झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवलं, हे शिजू द्यायचं. आता ही भाजी घट्ट होण्याकरता काय काय करायचं, हे अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ टाकायची. हे टाकली, भाजलेली आहे. मग एक कांदा, लसूण, अद्रक हे पण इथं टाकून द्यायचं. एक कांदा भाजून लसूण अद्रक इथं टाकून द्यायचं. मग काय टाकायचं, धना पावडर, 2 चमचे धना पावडर टाकायचं. टाकलं. आता हे जिरा पावडर पण टाकायचं, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा हे लसूण, 1 चमचा जिरा पावडर. हे बघा, हे शिस्त आहे आता, हे असं शिस्त आहे, याला शिजू द्यायचं. आणि तोवर काय करायचं, आपण मिक्सरवर हा मसाला करायचा आणि इकडे भाजायचा. आणि इकडे काय होईल, हे आपण मसाला भाजू तोपर्यंत हे शिजेल, याची आपल्याला चिंता नाही. हे शिजू द्यायचं, पातेलभर पाणी टाकला, ते शिजेल. तोपर्यंत आपण काय करायचं, मसाला करून घ्यायचा. आणि आता खोबरं टाकायचं याच्यात. जसं आता हे कांदा, लसूण, जिरा पावडर, धना पावडर, एवढं एवढं खोबरं पण टाकायचं. म्हणजे कशानं भाजी काय होतं, चिकन घट्ट येतं. हे टाकायचं. जास्त खोबरं टाकलं ना तर जास्त भाजी चविष्ट लागते. हे झालं.
आता मी हे काय करते, मिक्सरमध्ये बारीक करते. थोडं पाणी टाकायचं, मिक्सरमध्ये बारीक करायचं. ही भाजी बघा बरं, खदखद शिजते, फिरवून पण देते मी. तुम्हाला असं वाटेल की भाजीचं काय होतं, ती भाजी आपण जोपर्यंत मसाला करू आणि जोपर्यंत त्या मसाल्याची गोडी करतो तोपर्यंत भाजी शिजून जाते. इतकी लवकर ही भाजी होते. तर हे चालू आहे. आता आपण थोडं पाणी टाकायचं याच्यात, समजलं? कांदा, हरभऱ्याची डाळ, लसूण, अद्रक आणि खोबरं, जे धना पावडर, जिरा पावडर सुरू. आता हा मिक्सरमध्ये मसाला बारीक करायचा. असं झाला मसाला. परत थोडं पाणी टाकायचं, हलवायचं. जाड आहे ना असला तर असं पातळ करायचं. हे होतं तो बरोबर, हे होतं बरोबर होत आहे ते. आता अजून एक घाण मारून द्यायचा, म्हणजे ते अगदी बारीक होतं, एक देऊ बारीक होतं. थोडा गॅस कमी करायचा, हे उद्या असं थोडा गॅस एक झाला. आता एकदा अजून चक्कर मारून द्यायचं मसाल्याला. झाला मसाला बारीक झाला. मी गॅस बंद, मी काय केला, गॅस बंद केला नाही. अर्धा किलो भाजी ह्या कढईत शिजायला टाकली, लगेच आपला मसाला करून घेतला. आता लगेच हा गॅस पेटू आणि हा गॅस पेटवायचं, तेल टाकायचं नाही गोडी परतवायची.
बघा किती भरभर होतं. आता याच्यात तेल टाकू आपण, 2 पड्या टाकू तेल. एक पडी आपण शिजायला टाकली आहे. खोबऱ्याचं सुद्धा तेल सुटतं, बस झालं, एवढं तेल पुरे. आता ह्या मसाले भाजी करायची, रस्सा करायचा. आता किती तिखट घ्यायचं? अर्धा किलोला 2 चमचे, अर्धा किलोच आहे आपली. फूल असे 2 चमचे तिखट घेतले, फूल 2 चमचे तिखट आणि 1 चमचा हा काळा मसाला, 1 चमचा अजून अर्धा घेते, चमचा पहा छोटाच आहे. हे आपण धना पावडर, जिरा पावडर टाकलेच आहे, हळद पण टाकले, मीठ पण थोडं टाकलंच आहे. आता हे काय करायचं, हे तेलामध्ये सोडायचं. हे बघा, हे तिखट आणि काळा मसाला तेलात सोडायचा आणि लगेच काय करायचं, हे टाकायचं त्याच्यात हे गोळी. बघा बघा, हे होतं <laughs> लाल जर्द झालं, लाल जर्द झालं. हे बघा, जळून द्यायचं, लाल जर्द झालं मग लगेच हे गोडी टाकायची, घट्ट होते आपली भाजी. जास्त खोबऱ्याने भाजी घट्ट होते. आता फुल गॅस करायचं, फिरवत राहायचं हे गोडी. फुल गॅस करायचा, फिरवायची हे गोडी अगदी खोबरं ते सगळं टाकून मग आपली भाजी काय होते, घट्ट होते, घट्ट होते आपली भाजी. लाल जर भाजी होईल आपली. फुल गॅस केला, गोडी लवकर परतली जाईल. आणि इकडे पहा आपली ही भाजी शिजते. गॅस बंद केला नाही आहे मी. आणि ही भाजी पण फिरवायची, शिजू द्यायची. काय नाही, इकडे आपला मसाला होतो, गोडी होते, लाल असा गोडा होतो आणि तोपर्यंत ही भाजी शिजते. लगेच टाकून द्यायची. हे पाणी आहे, होऊ द्यायचं याला, अजून अजून होऊ द्यायचं, होऊ द्यायचं याला, फुल गॅस करायचं होत आहे. इकडे आपली गोडी होते, म्हणजे इतकी इतकी झटपट भाजी होते ही खूपच. याच्यामध्ये प्रोटीन असतो, व्हिटॅमिन असतो, आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि एवढंच काय जीवनसत्वसुद्धा असतं. बघा बघा, याच्यात काय करायचं, थोडं पाणी बी टाकायचं.
जसं जसं गोडी जेवढी लाल होईल, आता हे पाणी आटेल तोपर्यंत आपण याला फिरवतच राहू. आणि हे आटलं, लाल झालं की लगेच आपण काय करायचं, ते मटण चिकन टाकून द्यायचं. लय भारी लागतं, लय भारी लागतं. आणि पहा, मी गॅस बंद केलेला नाही, तुमच्या समक्ष सगळं चालू आहे, टेम्परेचर आहे. आणि बघा, व्हिटॅमिन, आपले स्नायू मजबूत होतात, आपले हाडं निरोगी बनतात. असं हे प्रोटीनयुक्त व्हिटॅमिनयुक्त चिकन, रशाचं चिकन मी आपणास करून दाखवतो आहे. बघा, हे गोडी अशी होते, छान होते. बघा, अजून आपण होऊ देऊ, कारण जोपर्यंत ह्या चिकनमध्ये पाणी आटत नाही तोपर्यंत आपण याला सुद्धा होऊ द्यायचं, होऊ द्यायचं, शिजू द्यायचं. हे शिजतं. थोडा रस्सा राहिला तरी आपण इकडे शिजू, पण जोपर्यंत ही गोडी होत नाही लाल तोपर्यंत हे शिजतच राहील. आणि गोडी झाली की आपण पट्ट दिशा मग काय करू, टाकून देऊ की झाली आपली भाजी. आता याच्यामध्ये थोडा एव्हरेस्ट मसाला टाकला तरी चालतो. हे बघा, हा एव्हरेस्ट मसाला थोडं टाकला तरी चालतो. बघा मी टाकते, चव येते. बस, हा एव्हरेस्ट मसाला टाकला तरी चालतो. छान होते भाजी त्याच्यानं. ही भाजी शिजून द्यायची. पाणी राहिलं, हे गोडी होत नाही लाल तोपर्यंत हे शिजेल, नंतर आपण पाणी टाकायचं. कळलं? हो कळलं. हो बघा किती छान असा लगदा तर हे गोडी अगदी लाल जर्द होईल आणि मग आपल्या चिकनला तरंग सुद्धा येईल. करतच राहायचं, फिरवतच राहायचं, फिरवतच राहायचं, पाण्याने टाकायचं. आता आता फिरवत राहायचं याला. हे शिजतच आहे, हे आता काही आपल्याला त्रास नाही. प्रोटीन युक्त आहे, हाडांना निरोगी राहतात, स्नायूंना मजबूती येते. असं हे चिकन खाणं फायदेशीर असतं. बघा ही गोडी, बघा बघा ही गोडी, बघा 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 लाल होते हे बघा, अशी लाल जर्द होईल आता. मग अशी जर लाल जर्द झाली तर मग काय होतं, तरण येतं भाजीला, तरण येतं भाजीला आणि मग ती मसाले भाजी खायला सुंदर लागते. अशी ही चिकन मी आपणासमोर प्रत्यक्ष एक मिनिटसुद्धा मी गॅस बंद केला नाही किंवा कॅमेरा बंद केला नाही, तुमच्या समक्ष सर्व करत आहे. हे बघा, गोडी लाल झाली. आता गोडी लाल झाली. आता आपण हे टाकायला हरकत नाही. आता हे काढायचं, हे काढायचं झाकण. गॅस थोडा कमी करायचा, हा कमी करायचा. आणि हा काय करायचा, आता हे शिजलं, हे बघा हे शिजलं, हे दाबलं ना तुम्हाला असं वाटेल हो हे 15 मिनिटातच होतं बिलकुल. आणि आता आपण काय करायचं, हा गॅसच बंद करायचा, हा गॅस बंद करायचा. म्हणजे हा जो चिकनचा रस्सा असतो ते आपल्या मसाल्यात मिळतो. आणि बघा आता मी टाकते हे बघा, सुरूच राहील लाल तऱ्हेने भाजीला टाकते. <laughs> गॅस बंद केला नाही, सगळं तुमच्या समोर चालली आहे भाजी. हे चाललंय भाजी, झालं झालं. हे आपला माल मसाला इथं पडू द्या. आता ह्या भाजीला थोडं शिजू द्यायचं मसाल्याचं. म्हणजे आपण हे कांदा, लसूण, हरभऱ्याची डाळ कशा करता करतो की ही भाजी थोडी अशी घट्ट होते, घट्ट होते, शिजू द्यायची. हे पण पाणी टाकून द्यायचं थोडं. आपल्याला रशाची भाजी करायची आहे ना, आपल्याला रस्सा लागतोय म्हणून रशाची भाजी करायची तर पाणी टाकायचं थोडं. आता खायची थोडी भरून. गॅस बंद केला नाही किंवा काहीच कोणतं केलं नाही, सगळं तुमच्या समोर होत आहे. भाजी लाल होते, त्याला तरणसुद्धा येईल. तर अशा प्रकारची ही रेसिपी सोपी असते. हरभऱ्याची डाळ, कांदा, लसूण, धना पावडर, जिरा पावडर, हे भाजी कशा करता आपण घेतो तर हे घट्ट भाजी येते, रश्याची घट्ट भाजी येते. दिसते तुम्हाला? दिसतेच आहे, दिसते.
बघा, आहे काही मी 1 मिनिटसुद्धा तुम्हाला गॅस बंद केला नाही आहे. आणि असं चाटून पाहायचं, मीठ कमी असलं टाकून द्यायचं. मीठ कमी आहे थोडं, तेव्हा शिजायच्या वेळी एकच चमचा टाकलं होतं, अजून एक चमचा टाकते, म्हणजे ते भाजी झाली आपली रश्याची भाजी. तर अशा प्रकारे हे प्रोटीनयुक्त चिकन थोडं आता याला असं गटका येऊ द्यायचा, झाकण ठेवायचं थोडं 5 मिनिट गटका येऊ द्यायचं. बघा आता आपण बंद केलं तरी चालेल गॅस. हे बघा मी बंद करते आता गॅस, आपली भाजी संपली आहे. प्रत्यक्ष तुम्हाला भाजी करून दाखवली आहे. अशी लाल जर्द भाजी आली आहे. हे बघा ही रश्याची भाजी आपण कशा करता करतो, हे असं कांदा गिंदा अशी घट्ट भाजी येते. आणि मग याच्यावर बघा आपण काय टाकायचं, कोथिंबीर, कोथिंबीर टाकायचं, असं टाकायचं. बघा बघा आता ही भाजीची चव, कोथिंबीर टाकायचं काय. तर अशा प्रकारची ही सोपी चिकनची रश्याची भाजी अगदी खायला इतकी चविष्ट लागते. अशा प्रकारे मी आपल्याला ही रेसिपी करून दाखवली आहे. याचे फायदे पण सांगितले आहे. ह्या चिकनचे फायदे असे होतात की आपले जे स्नायू असतात ते मजबूत बनतात आणि हाडं निरोगी बनतात, रोगप्रतिकार शक्ती वाढते. आणि आपण आठवड्यातून 2-3 वेळा मटण खाल्लं तर हे पचनालाही काही एवढं कठीण जात नाही. तर अशा प्रकारे ही मसाले भाजी तुम्ही अवश्य करा. बघा तुमच्यासमोर दिसतेच आहे. बघा, हां बघा बघा चिकन हे घट्ट रसाचं. आणि ज्याप्रमाणे मी कृत्य केली आहे त्याप्रमाणे कृत्य करा ना. हा व्हिडिओ लाईक शेअर करा.